मारहाणीच्या गुन्ह्यातील फरार आरोपीस कोतवाली पोलिसांनी पकडून आवळल्या मुसक्या. आज दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पोलीस शिपाई प्रवीण पाटील व तपास पथकाचे अंमलदार असे कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर बहात्तर दोन हजार सव्वीस बी एन एस कलम तीनशे आठ पाच एकशे पंधरा दोन प्रमाणे गुन्ह्यातील फरार आरोपी नामे रुपेश पांडुरंग उघाडे, अभय समज केदारे असे दोघे वारुळाचा मारुती नालेगाव अहिल्यानगर परिसरात येणार असल्याची बातमी मिळाली. सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता दोघे आरोपी हे वारुळाच्या मारुती मंदिराच्या परिसरात उभे असल्याचे दिसताच त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी वरीलप्रमाणे गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना कोतवाली पोलीस स्टेशन येथे घेऊन सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सदर गुन्ह्यात पोलीस शिपाई सेंदवाड यांनी अटक केली आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कुलबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय श्री संभाजी गायकवाड, पोलीस निरीक्षक कोतवाली पोलीस स्टेशन यांच्या सूचनेप्रमाणे करण्यात आली आहे.